नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्र वेदर अपडेट. नागपूरसह विदर्भावर अवकाळी पाऊस पडण्याचे संकेत हवामान विभागाकडून जारी करण्यात आले आहेत. मागील काही दिवसापासून राज्यातील हवामानात सातत्याने बदल होत आहेत. महाराष्ट्रात अनेक भागात उष्णतेची लाट आहे. राज्यातील काही भागात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. पुढील 1 ते 2 दिवसात नागपूरसह विदर्भातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस पडेल, अशी शक्यता नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. नागपूरसह संपूर्ण विदर्भात हवामान विभागाने अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. पुढील 2 दिवसात मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या हवामान बदलामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. हवामान विभागाचा अलर्ट. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने विदर्भात येणाऱ्या अवकाळी पावसाचा इशारा दिला असून पुढील 1 ते 2 दिवसात मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. द्रोणिका आणि चक्रवाती वाऱ्यामुळे बंगालच्या खाडीतून बाष्पयुक्त वारे विदर्भात येत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसेच नागपूरसह विदर्भातील काही भागांमध्ये ढगांच्या गडगडाटासह विजा चमकण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहू शकतो, ज्याची गती ताशी 40 ते 50 किलोमीटर इतकी राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस विदर्भातील तापमान इतर दिवसांपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. रात्री उशिरा पावसाची शक्यता असल्याने दिवसाच्या तापमानावर विशेष परिणाम जाणवणार नाही. विदर्भातील काही भागात अजूनही उष्णतेची लाट सुरू आहे. राज्याच्या अनेक भागात पावसाची शक्यता आहे. त्यामुळे उष्णतेपासून आराम मिळू शकेल, असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.